नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भैरव, तुमचं सहर्ष स्वागत आहे SARVODAYA ACADEMYच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती आणि तुमचं सहर्ष स्वागत आहे आपली सुरू असणारी आरंभ सिरीज, की ज्या आरंभ सिरीजमध्ये आपण आगामी दोन हजार पंचवीस वर्षापासून MPSC परीक्षा युपीएससीच्या धर्तीवरती ज्या प्रकारे प्रिलिम्स एमसीक्यू पॅटर्न मध्ये आणि जी मुख्य परीक्षा लेखी स्वरूपाची असणार आहे, तर त्या लेखी प्रश्न लेखी परीक्षेच्या आन्सर रायटिंग कशा स्वरूपाचं असलं पाहिजे या अनुषंगाने आपण डेली आन्सर प्रॅक्टिस या आरंभ सिरीजमध्ये घेत असतो. यामध्ये आपण महत्त्वाचे विषय आणि त्या महत्त्वाच्या विषयामधील महत्त्वाचे काही टॉपिक्स असतील, कंटेंट्स असतील, त्याच्यावरती कशा प्रकारे प्रश्न फॉर्म केला जाऊ शकतो किंवा कशा प्रकारे प्रश्न आतापर्यंत युपीएससीने विचारलेले आहेत आणि त्याचं आयडियल आन्सर आपण काय लिहिलं गेलं पाहिजे याच्यावरती या सिरीजमध्ये आपण चर्चा करत असतो. बघा, ही सिरीज आपण असं कन्सिडर करतो की तुमचं थोडंसं वाचन असावं आणि तुम्ही मेन्सची प्रॅक्टिस करणार आहात, या अनुषंगाने आपण ही सिरीज रन करतोय. त्यामुळे एक्झॅक्ट उत्तरामध्ये आपण आयडियल कसं असलं पाहिजे किंवा आयडियल उत्तर कशा स्वरूपाचं असलं पाहिजे अशा स्वरूपाची चर्चा आपण करत असतो दहा ते पंधरा मिनिटांमध्ये. बघूया, आज आपण जॉग्राफीचा क्वेश्चन क्रमांक चार वर चर्चा करणार आहे. बघा, प्रश्न तुमच्यासमोर स्क्रीनवर दिसतोय. बघा, प्रश्न काय आहे, पृथ्वीचे अंतरंग यावर संक्षिप्त टीप लिहायची आहे. म्हणजे काय, इंटेरियर ऑफ अर्थ. बघा, इयत्ता आठवीचं जर स्टेट बोर्डचं बुक तुम्ही अभ्यासलं असेल जॉग्राफीचं, त्याच्यामध्ये तुम्हाला पृथ्वीचं अंतरंग असं चॅप्टर दिसेल आणि त्याच्यामध्ये सखोल याची चर्चा केलेली भेटणार आहे तुम्हाला. आणि जर तुम्ही एनसीईआरटी रीड केल्या तर इलेव्हन्थ स्टँडर्डची एनसीईआरटी जॉग्राफीची त्याच्यामध्ये तुम्हाला याचा आन्सर मिळून जाणार आहे. बघा, प्रश्नाचं वेटेज व्हॅरी होत असतं. जसं की पाच मार्क्सचा क्वेश्चन तुम्हाला शंभर वर्ड्स मध्ये उत्तर लिहायचं असतं. दहा मार्क्सचा क्वेश्चन असेल विचारला तर त्याचं उत्तर लिहिताना तुम्हाला दीडशे शब्दांमध्ये लिहायचं असतं आणि पंधरा मार्क्सचा क्वेश्चन असेल तर तुम्हाला ते दोनशे ते अडीचशे किंवा अडीचशे शब्दांमध्ये त्याचं उत्तर लिहायचं असतं. बघा, या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर लिहित असताना संक्षिप्त टीप लिहा असं म्हटलंय, म्हणजे हा क्वेश्चन तुम्हाला दहा किंवा पाच मार्क्स पेक्षा जास्त विचारला जाणार नाही आणि पंधरा मार्क्ससाठी तर नाहीच नाही. तुम्हाला पंधरा मार्क्सचा क्वेश्चन कसा विचारला जाऊ शकतो तर सिझमिक वेव्ह, ज्या भूकंपाच्या लहरी आहेत, प्राथमिक द्वितीय लहरी किंवा पृष्ठभाग पृष्ठभागीय लहरी, ओके, या लहरींवरती जर त्यांचा संदर्भ घेऊन जर अंतरंग स्पष्ट करा असा प्रश्न असेल तर त्यावेळेस मात्र तुम्हाला तो पंधरा मार्क्सला पडेल. त्यावेळेस उत्तर लिहिण्याचं स्वरूप सुद्धा वेगळं असणार आहे. परंतु आता इथं संक्षिप्त विचारलंय म्हणजे फक्त आपल्याला काय लिहायचं आहे अंतरंगाबद्दल आणि त्याची एक डायग्राम आहे जी कोणती महत्वाची असणार आहे ती सुद्धा आपण याच्यामध्ये डिस्कस करूया. बघा, एकंदरीत काय आहे, पृथ्वीच्या अंतरंगाचा जर अभ्यास करायचा म्हटलं, आपण राहतो पृथ्वीच्या पृष्ठभागावर, भूकवचावर राहतो, ज्याला कॉन्टिनेंटल क्रस्ट म्हणतात इंग्लिशमध्ये, बरोबर का? आपण भूकवचावरती राहतो. भूकवचापासून पृथ्वीच्या अंतरंगापर्यंत कशा स्वरूपाचे म्हणजे भूरूप असतील किंवा कशा प्रकारचं स्ट्रक्चर असणार आहे, सॉलिड स्ट्रक्चर कोणता असणार आहे, लिक्विड पार्ट कोणता असणार आहे की सेमी लिक्विड असेल, घन भाग कोणता असणार आहे, अशा प्रकारचा अभ्यास आपल्याला याच्यामध्ये करायचा आहे आणि मोजक्याच शब्दांमध्ये याची उत्तर लिहायची आहेत. बघा, हे आयडियल स्वरूपाचा आन्सर असल्यामुळे थोडंसं याच्यामध्ये कंटेंट मी जास्त दिला गेला असेल, परंतु त्याच्यातले पण काही मोजकेच कंटेंट आपल्याला त्याच्यामध्ये द्यायचे आहेत.
जसं की पृष्ठभागाचं म्हणजे जसं आपण अंतरंगात जाऊ तस तसं तुम्हाला वेगवेगळ्या विलगता भेटतील. ओके, जे सेपरेट करतायत तुमच्या कोरला म्हणजे तुमच्या अंतर्गाभ्याला, तुमच्या मॅन्टल म्हणजे तुमच्या प्रावरणाला आणि गाभ्याला कोणती विलगता सेपरेट करते. ओके, त्याच्यानंतर तुमचा जो वरचा क्रस्टचा भाग आहे, क्रस्ट आणि मॅन्टल म्हणजे प्रावरणाला कोणता भाग विलग करतोय हा मुद्दा तुम्ही त्याच्यामध्ये लिहायचा आहे. ते डिस्टन्स, त्या भागामधले तुमचे कोणते मूलद्रव्य महत्वाचे आहेत. ओके, लक्षात येतंय. जसं की क्रस्ट सियालचं असेल, तुमचं प्रावरण सायमाचं बनलेलं असेल, तुमचं निफे ज्याला निकेल आणि फेरस म्हणजे निकेल आणि लोह तुमच्या केंद्रकात असतं किंवा गाभ्यात असतं, त्यामुळे त्याला निफे असं म्हटलं. हे ठराविक मुद्दे त्या प्रश्नामध्ये तुमचे आलेच पाहिजेत. आता ते मुद्दे मांडायचे कसे हे आपण या प्रश्नामध्ये बघणार. म्हणजे पृथ्वीचे अंतरंग हा लोकस पण आहे आणि आपला फोकस पण आहे, हा लक्षात ठेवायचा आहे. बघूया याच्यामध्ये जर पुढे आलो तर लक्षात येईल इंट्रोडक्शन मध्ये काय लिहायचं आहे. इंट्रोडक्शन लिहिताना काय लिहिणार, जसं तुम्ही पृष्ठ भूपृष्ठापासून म्हणजे कॉन्टिनेंटल क्रस्ट कडून अंतर्भागात जाणार, अंतर्गाभ्याकडे जाणार आहात, कोरकडे जाणार आहे पृथ्वीच्या, म्हणजे ही अर्थ आहे, आपण अर्थच्या इथं कुठेतरी राहत असतो, बरोबर आहे का, क्रस्टवरती, बरोबर आहे का. या क्रस्टवरून गाभ्यापर्यंत जाताना कशा प्रकारचं तापमान असेल, टेम्परेचर, घनता म्हणजे डेन्सिटी कशा स्वरूपाने बदलते, या दोन घटकांच्या अनुषंगाने आपण काय करतो, पृथ्वीच्या अंतरंगाचा अभ्यास करतो किंवा या सर्व मुद्द्यांचा अभ्यास डिस्कस करणार आहोत. म्हणजे कशा प्रकारे तापमान बदलतंय, घनता बदलते, त्यांची स्थिती कशा प्रकारची आहे हे आपण याच्यामध्ये बघणार आहोत. बघा पुढे याच्यामध्ये लिहिलं, लिहिताना पुढे काय लिहा, थोडंसं इंट्रोडक्शन मध्ये अशा प्रकारची ट्री डायग्राम काढली तर एवढं लक्षात येऊन जाईल पेपर चेक करणाऱ्याला की तुम्हाला तुमच्या या क्वेश्चनचा मतला तुम्हाला जो पाहिजे तो तो समजला, हे त्या तुमच्या या ट्री डायग्राम वरून लक्षात येईल. आता याच्यामध्ये पृथ्वीच्या अंतरंगाचे विभाजन केले, कशा प्रकारे विभाजन केले बघा. भूकवच ज्याला आपण काय म्हणतो, क्रस्ट म्हणतो, भूकवच म्हणजे क्रस्ट. आता या क्रस्टचे पण दोन पार्ट आहेत. क्रस्ट कसं, एक जमिनीचा भाग आहे आणि महासागराचा पाण्याचा भाग आहे. जमिनीच्या भागाला आपण खंडीय कवच किंवा तिला कॉन्टिनेंटल क्रस्ट म्हणतो, कॉन्टिनेंटल क्रस्ट. आणि महासागरीय कवचाला आपण काय म्हणणार आहे, oceanic crust, O dot C dot, oceanic crust म्हणणार आहे, बरोबर आहे का. हे तुमचं भूकवच झालं. भूकवचानंतर दुसरा मुद्दा घटक कोणता येतोय अंतरंगात, म्हणजे पृथ्वीचा प्रावरण, ज्याला मॅन्टल म्हटलं जातं बघा, ज्याला आपण मॅन्टल म्हणणार आहोत एम. त्याच्यानंतर गाभा, कोर, कोरचे पुन्हा दोन भाग, एक बाह्य गाभा आणि एक अंतर्गाभा. ओके, इनर कोर आणि आउटर कोर, हे पुढे बघू आपण, लक्षात येऊन जाईल तुम्हाला नंतर. आणि प्रावरणाचे दोन भाग असणार आहेत, एक असणार आहे उच्च प्रावरण आणि एक असणार आहे निम्न प्रावरण. लक्षात येते का, एक हायर मेंटल आणि मेंटर आणि lower mantle, okay, mantle, higher mantle आणि लोअर मेंटल, हे त्याच्यामध्ये दोन घटक असणार आहेत. अंतर्गाभा, अंतर्गाभा म्हणजे इनर कोर आणि आउटर कोर, हे इंग्लिश मराठी दोन्हीमध्ये. ओके, चलो.
आता एकंदरीत आपल्याला ही डायग्राम काढणं अत्यंत आवश्यक आहे आणि शक्य तेवढे मुद्दे लिहिण्यापेक्षा या डायग्राम मध्ये ड्रॉ करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे की जसं आता इथं काय दिलंय बघा, भूकवचाची सरासरी जाडी म्हणजे जे भूकवच आहे, क्रस्ट आहे पृथ्वीचं, अर्थ क्रस्ट, अर्थ क्रस्टची सरासरी जाडी तीस किलोमीटर इथं नमूद करा. जर तुम्ही तिथं स्पष्ट तुम्हाला लिहिता आलं की जसं बाबा शिलावरण आणि जलावरण, शिलावरण म्हणजे भूमी, भूमीवरती जर तुम्ही असाल कॉन्टिनेंटल क्रस्ट, कॉन्टिनेंटल क्रस्टची जाडी किती आहे ते सांगा. ओशनिक क्रस्ट असेल तर ओशनिक क्रस्टची मॅक्सिमम जाडी दहा ते म्हणजे अप्रॉक्सिमेटली दहा ते पंधराच्या दरम्यान असेल, परंतु कॉन्टिनेंटल क्रस्टची जाडी कुठं कुठं पस्तीस किलोमीटर पर्यंत सुद्धा असते, म्हणजे अन ॲव्हरेज आपल्याला पकडायचं. त्याच्यानंतर या क्रस्टच्या अंतर्गाभ्यात कुठं असणार आहे, आतल्या बाजूला काय असणार आहे तुमचं बघा, ही अशी पृथ्वी, आपण याचा काय घेतला, असा काप घेतलाय, बरोबर आहे का, असा याचा आपण काय घेतोय, काप घेतलाय. आणि याच्यामध्ये हे पहिलं कॉन्टिनेंटल क्रस्ट झालं, ओशनिक क्रस्ट काही ठिकाणी असेल, त्याच्यानंतर हा भाग असेल, ओके, तो कोणता येईल तुमचा उच्च प्रावरण, ज्याला आपण काय म्हणतो हायर मेंटल, हायर मेंटल, बरोबर आहे का. हायर मेंटलच्या नंतर खाली कोणता येणार आहे तुमचा निम्न प्रावरण म्हणजे लोअर मेंटल, बरोबर आहे का. आणि त्याची विलगता तुम्ही लिहा. आता इथं का डिस्टन्स बघा तुम्हाला लिहून दिले कम्प्लीट. एकंदरीत पृथ्वीची केंद्रापासूनच पृष्ठभागापर्यंत जर अंतर पाहिलं, ज्याला आपण त्रिज्या म्हणू, ती त्रिज्या किती असेल तुमची सहा हजार तीनशे एकाहत्तर किलोमीटर. आणि त्या किलोमीटर या त्रिज्येचं पुन्हा डिव्हायजन होणार आहे. पहिल्या तीस किलोमीटरचं अंतर कशाचं झालं तर भूकवचाचं झालं. त्याच्यानंतर कोणतं येणार आहे तुमचं उच्च प्रावरणाचं येईल, ओके. उच्च प्रावरणाचं आल्यानंतर पुन्हा कोणतं येईल तुमचं बघा हे, ओके, कोणता असेल तो निम्न प्रावरण. निम्न प्रावरण कसं असणार आहे तुमचं, तो घटक येईल. निम्न प्रावरणानंतर सुरू होईल तुमचा बाह्य द्रवरूप गाभा, बाह्य गाभा म्हणजे त्याला आपण आउटर कोर म्हणू, आउटर कोर नंतर इनर कोर. आता याचे पुन्हा घनरूप कोणता आहे, द्रवरूप कोणता आहे, पुन्हा घनरूप कोणता आहे, हे घटक त्याच्यामध्ये लिहिणं अनिवार्य आहे. बघा आता हे भूकवचाचा खालचा भाग, ओके, आणि हे निम्न सॉरी हे जे आपलं मेंटल आहे या मेंटलचा किंवा प्रावरणाचा जो उच्च भाग आहे या सगळ्याला मिळून बघा ॲस्थेनोस्फिअर म्हणतात. हा सुद्धा मुद्दा तुम्ही त्याच्यामध्ये उल्लेख न करणं उल्लेख करणं महत्वाचं आहे. भूकवच आणि प्रावरणाचा काही जो भाग आहे त्याला ॲस्थेनोस्फिअर म्हणतात, हा सुद्धा मोठा घटक लक्षात घेणं अनिवार्य आहे. आणि त्याच ॲस्थेनोस्फिअर मध्ये तुम्हाला ज्वालामुखी भेटतो, ओके, ज्याला आपण मॅग्मा म्हणतो, मॅग्मा सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये भेटेल, हा सुद्धा मुद्दा महत्वाचा आहे. जसं की तुमचं हे उच्च प्रावरण असणार आहे, हे कसं असणार आहे उच्च प्रावरण तुमचं थोडंसं जेली लाईक स्ट्रक्चर लिक्विड मध्ये टाईप मध्ये असणार आहे. पुन्हा नंतर तुमचा हा निम्न प्रावरण, ओके, निम्न प्रावरण कसं असेल, घनरूप असेल. त्याच्या आतमध्ये गेल्यानंतर हा जो बाह्यरूप गाभा आहे जो आउटर कोर म्हणतो तो कसा असणार आहे, द्रवरूप असणार आहे. आणि इनर गाभा कसा असणार आहे, एकदम घन.
एकदम घन स्वरूपाचा असणार आहे. हा मुद्दा त्याच्यामध्ये लक्षात ठेवणं अनिवार्य आहे. एकोणतीसशे किलोमीटर, दोन हजार नऊशे किलोमीटर पासून आतपर्यंत तुमचं कोर आहे. म्हणजे एकोणतीसशे पासून इथून वरून इथून एकोणतीसशे किलोमीटर काय आहे तुमचं continent sorry crust, earth crust आणि मॅन्टल. मग मॅन्टलचे दोन part, upper mantle, lower mantle. Okay, upper mantle, lower mantle अशा प्रकारचे लिहायचे, लक्षात ठेवा. मग त्याच्यातला घन स्वरूप कोणता आहे, द्रवरूप कोणता आहे, अस्थिनोस्फिअर कशाला म्हणणार, कोणत्या कोणत्या विलगता आहेत, हा सुद्धा मुद्दा त्याच्यामध्ये घटक नमूद करायचा. आता वन बाय वन कसे मुद्दे मांडायचे ते आपण चर्चा करूया. बघा आता हे झालं इंट्रोडक्शनचा पार्ट. आता अँसरच्या मेन बॉडीत काय लिहायचं ते आपण बघूया. मेन बॉडीत आपल्याला लिहिताना दिसतंय पहिलंच भूकवचाबद्दल लिहा. ओके, भूकवच कसं आहे, घनरूप असणार आहे. ओके, त्याच्या लगेच घनतेवरती लिहा, त्याच्या घनतेवरती पण तुम्ही कमेंट करू शकता. याची जाडी किती असणार आहे भूकवचाची, सर्वत्र सारखी नाही पण सरासरी आपण पकडू तीस ते पस्तीस किलोमीटर या भूकवचाची जाडी असणार आहे. आता भूकवच म्हणजे आपण पकडतोय अर्थ क्रस्ट पकडतोय, अर्थ क्रस्ट पकडतोय. अजून त्याच्यामध्ये खंडीय भूकवच आणि महासागरीय कवच हे दोन घटक वेगळे असणार आहेत. बघा आता हे आता जर नीट पाहिलं, हे जे भूकवच आहे ज्याला काय आपण म्हणतो अर्थ क्रस्ट, हे जे अर्थ क्रस्ट आहे, ओके, अर्थ क्रस्ट हे मॅन्टल आणि तुमचा कोर यांच्या तुलनेत अतिशय कमी जाडीचं असलेलं पाहायला मिळेल. आणि याचे पुन्हा दोन पार्टिशन झाले. कोणते दोन पार्ट केले? पहिला पार्ट होता कॉन्टिनेंटल क्रस्ट, ज्याला आपण खंडीय कवच म्हणतो. आणि ह्या खंडीय कवचामध्ये सगळ्यात महत्वाचे घटक किंवा मूलद्रव्य कोणते आढळतात तर ते आहेत बघा खनिज सिलिका आणि अल्युमिनियम. म्हणून तर याला सिलिकॉनचा एस आय आणि अल्युमिनियमचा एल, म्हणून याला काय म्हणतात सीएल म्हणायचं, म्हणून याला काय म्हणतात सीएल म्हणतात. हा मुद्दा तुमच्या आन्सर मध्ये येणं अनिवार्य आहे. पुढे याच्या भू या खंडीय भूकवचाची जाडी जर पाहिली, जाडीची जर घनता पाहिली, जाडी किती झाली तीस किलोमीटर आणि घनता लिहू शकता तुम्ही दोन पॉईंट पासष्ट ते दोन पॉईंट नव्वद ग्रॅम प्रति घन सेंटीमीटर एवढी त्याची घनता आहे. हा मुद्दा सोबत याच्यामध्ये कोणता खडक प्रामुख्याने आढळतो एवढं सेंटेन्स मध्ये नाही जरी लिहिलं तरी चालेल. सीएल लिहा, सिलिकॉन आणि अल्युमिनियम म्हणून सीएल म्हणतात. डिरेक्टली घनता असा शब्द लिहा, घनता is equal to जी असेल ती लिहा. ओके, भूकवचाची जाडी असं लिहा, is equal to असं जरी नमूद मांडलं तरी तुमचा आन्सर इफेक्टिव्ह होईल. आणि कोणता खडक प्रकार, खडक प्रकार असा मुद्दा नमूद करा आणि ग्रॅनाइट लिहा, तुमचा आन्सर सखोल होऊन जाईल. ओके, चलो पुढं आता येईल महासागरीय कवच, ज्याला ओशियानिक क्रस्ट म्हणतो, म्हणजे महासागराचा जो पट्टा असेल सगळा पाण्याचा भाग त्याचं. आता तो दुसरा भूकवचाचा हा दुसरा थर आहे, त्याच्यामध्ये सिलिका आणि मॅग्नेशियम, ओके, सिलिका आणि magnesium N G M A sorry, म्हणून याला काय म्हणतात सायमा म्हणायचं. याला काय म्हणतात सायमा, S I M A, Saima म्हणतात. जाडी सात ते दहा किलोमीटर आहे. मगाशीच काय म्हणलं, ओशनिक क्रस्टची ॲव्हरेज दहा सेंटी दहा किलोमीटर एवढी जाडी असू शकते, पण आपल्या कॉन्टिनेंटल क्रस्टची जाडी किती आहे तीस ते पस्तीस किलोमीटर आहे. चलो घनता बघा, घनताची लगेच घनता नमूद करा, दोन पॉईंट नऊ ते तीन पॉईंट तीन ग्रॅम पर घन सेंटीमीटर आहे. कोणता खडक सापडतो बेसाल्ट आणि गॅब्रो प्रकारचा खडक याच्यामध्ये सापडतो. हे सुद्धा मुद्दे एक, दोन, तीन आणि कोणते कंटेंट आहेत चार, एवढे जरी मुद्दे त्याच्यामध्ये तुम्ही डॅश मारून पॉइंटरनी हायलाइट पॉइंट करून हायलाइट केले तरी तुमचा आन्सर याचं इफेक्टिव्ह होईल. पुढे येते बघा कोणत्या कोणत्या प्रकारच्या विलगता आहेत आणि हा विलगता तुमच्या आन्सर मध्ये असणं गरजेचंच आहे. हे आन्सर लिहिणाऱ्याच्या फिफ्टी पर्सेंट मार्क्स तुम्हाला मिळून जातात. काय दिलंय? कॅनरॉड विलगता. ही कॅनरॉड विलगता नेमकी कुठं आहे बघा, कॉन्टिनेंटल क्रस्ट म्हणजे भूकवच, जमिनीचा भाग, आणि दुसरं क्रस्ट कोणतं आहे? महासागरीय क्रस्ट, कवच. ओके, या दोघांची घनता वेगळी वेगळी आहे. मगाशी आपण बघितले पाठीमागं, या घनतेमध्ये डिफरन्स असणारी जी लाईन आहे, विलगता आहे, ओके, त्याला काय म्हणायचं? कॅनरॉड विलगता म्हणतात. बघा यांच्या घनतेमधील असणारी ही विलगता आहे. पुढे कोणती आहे तुमची मोह विलगता. आता हे त्या त्या सायंटिस्टच्या नावावरून विलगताची नावं दिलीत, लक्षात ठेवा. बघा हे जे भूकवच आणि प्रावरण, म्हणजे ही जी डायग्राम आपण ड्रॉ केली हे भूकवच होतं आणि इथं प्रावरण होतं, इथून काय होत होता तुमचा गाभा सुरू होत होता, बरोबर का. आता ही विलगता कोणती आहे? ही ही मोह विलगता आहे. म्हणजे भूकवच, बघा हे भूकवच म्हणजे क्रस्ट आणि मॅन्टल या दरम्यानची, भूकवच आणि मॅन्टलच्या दरम्यानची असणारी तुमची कुसणार कोणती असणार आहे? अं, काय म्हणतात त्याला, ही मोह विलगता असणार आहे. समजा हे भूकवच झालं, हे प्रावरण झालं, बरोबर आहे का. आता ही थोडी जाडी इथं मी जास्त दाखवली, पण समजून घ्या की तीस किलोमीटरची जाडी असेल, बरोबर आहे का. या दोघांची मोह विलगता आहे. गटेनबर्ग विलगता काय सांगते तुमचं? हे प्रावरण आणि हा तुमचा गाभा, या गाभाला विलग करणारी तुमची गटेनबर्ग विलगता आहे. हे मुद्दे लक्षात ठेवा. अशाच प्रकारे याचा स्टडी करा. म्हणजे वरती सी कॅनरॉड येतोय, पुन्हा मोह होतोय, पुन्हा खाली गटेनबर्ग येतोय, लक्षात ठेवायचं आहे. ओके, पुढं आता प्रावरणाबद्दल मुद्दा लक्षात ठेवा. प्रावरण म्हणजे त्याला आपण काय म्हणणार आहे? मॅन्टल म्हणणार. त्याला आपण काय म्हणणार आहे? मॅन्टल. ओके, लक्षात ठेवा. ओके, आता मॅन्टल म्हणजे काय? आपण जो कॉन्टिनेंटल क्रस्ट किंवा अर्थचा क्रस्टचा जो खालचा भाग आहे त्याला आपण काय म्हणतो? प्रावरण म्हणतो. आता या प्रावरणाचे दोन भाग बघितले आपण, लोअर प्रावरण आणि अप्पर प्रावरण, बरोबर आहे का. आता हा कसा आहे? हा याच्यामधला बघा उच्च प्रावरण म्हणजे जो वरच्या भागाचा आहे, जो क्रस्टला लागून असणार आहे, तो जास्त प्रवाही आहे, म्हणजे कसा लिक्विड स्ट्राईक स्ट्रक्चर आहे, सेमी लिक्विड, बरोबर आहे का. म्हणून त्याला दुर्बल आवरण सुद्धा म्हणतात, बरोबर का. अस्थिनोस्फिअर सुद्धा त्याला म्हणतात, बरोबर का. आता याच्यामध्ये एक्झॅक्टली हे जे प्रावरण आहे या प्रावरणामध्येच पृथ्वीवर आढळणारे जेवढे भूकंप आहेत ते भूकंपाची केंद्र तुम्हाला याच प्रावरण अप्पर मॅन्टल मध्ये पाहायला मिळणार आहेत. हा सुद्धा मुद्दा त्याच्यामध्ये लिहा. त्याच्यानंतर या प्रावरणामध्ये ज्या अंतर्गत शक्ती आहेत या अंतर्गत शक्तींच्या हालचालींमुळे भूपृष्ठावर काहीतरी पर्वतांची निर्मिती होते, द्रोणींची किंवा ज्वालामुखी असेल, भूकंप असेल यांसारख्या प्रक्रिया घडतात. हा सुद्धा मुद्दा तुम्ही लिहिणं अनिवार्य आहे. सोबत बघा या भागाची जा किती किती खोल आहे, चोवीसशे ते एकोणतीसशे किलोमीटर खोलीवर आहे. आणि तापमानचे पण नमूद करायचं म्हणजे तुमचा मुद्दा अजून इफेक्टिव्ह होऊन जाईल. पुढे बघा या प्रावरणाची सरासरी घनता चार पॉईंट पाच ग्रॅम पर घन सेंटीमीटर आहे, हे पण लिहून घ्या. ओके, आणि जसं जसं खोलीवर जाल तस तशी घनता वाढते, हा मुद्दा नमूद करणं अनिवार्य आहे.
जसं खोलीवर जाऊ तस तशी तुमची घनता पण वाढते आणि टेम्परेचर पण वाढतं. हा मुद्दा तुम्ही लिहिणं अनिवार्य आहे. पुढे येतो गाभा, बरोबर का? आता गाभ्याचा जर अभ्यास केला तर लक्षात येऊन जाईल भूपृष्ठापासून एकोणतीसशे किलोमीटर पासून अंतर्गत भागात गेल्यानंतर गाभा. मग त्याचे पण गाभ्याचे दोन भाग आहेत, एक अंतर्गाभा आणि एक बाह्य गाभा. आधी बाह्य गाभा त्याला आपण म्हणतो आउटर कोर आणि इनर कोर. आता गाभ्याची जाडी किती आहे? तीन हजार म्हणजे एकोणतीसशे, म्हणजे सहा हजार तीनशे एकाहत्तर वजा एकोणतीसशे करा, समथिंग जे आन्सर येईल तुमचं तीन हजार चारशे एकाहत्तर किलोमीटर एवढी टोटल गाभ्याचं अंतर आहे. बाह्य गाभा अंतर्गाभा दोन भाग झाले, मुद्दा लिहिला आपण. त्याच्यानंतर बाह्य गाभ्याबद्दल काही मुद्दे लिहूया. कुठून कुठपर्यंत आहे? एकोणतीसशे किलोमीटर पासून आतमध्ये गेल्यानंतर पाच हजार एकशे किलोमीटर खोलीपर्यंत हा तुम्हाला काय भेटेल? बाह्य गाभा भेटेल. हा कसा आहे? द्रवरूप आहे किंवा अर्ध द्रवरूप, म्हणजे लिक्विड किंवा सेमी लिक्विड टाईप मध्ये असणार आहे. बघा इथं काय आढळतं सगळ्यात जास्त, तर लोह खनिजाचं प्रमाण याच्यामध्ये जास्त असणार आहे. भूकंपाच्या प्राथमिक लहरी मात्र गाभा क्षेत्रातून प्रवास करतात. बघा याच्यावरूनच लक्षात येतं भूकंपाच्या ज्या लहरी आहेत कोणत्या लहरी त्या भागातून निघून म्हणजे पास होतात त्याच्यावरून ठरतो तो लिक्विड आहे का, म्हणजे लिक्विड आहे की सॉलिड आहे. बघा प्राथमिक लहरी ज्या आहेत लिक्विड असेल, सॉलिड असेल, गॅसेस, कोणती स्टेट असू दे, प्राथमिक लहरी प्रायमरी वेव्ह पासच होतात. द्वितीयक म्हणजे सेकंडरी वेव्ह जे असतात त्या सेकंडरी वेव्ह फक्त सॉलिड स्टेट सॉलिड स्ट्रक्चर मधूनच पास होतात. म्हणजे हे काय दिले, गाभ्याचा हा जो आउटर आउटर कोअर जे आहे या आउटर कोअर मधून फक्त प्रायमरी लहरी पास होतात. याच्यावरून अंदाज होतोय की द्वितीय लहरी जात नाहीत, म्हणजे तो सॉलिड भाग नाही, तो लिक्विड भाग आहे. याच्यावरून हे सिद्ध होतं. म्हणून तर इथं लिहिलं द्रवरूप किंवा अर्ध द्रवरूप टाईप मध्ये आहे, म्हणजे सेमी लिक्विड आहे. पुढे याची घनता नमूद करा नाईन पॉईंट एट, तापमान पाच हजार सेंटीमीटर एवढं नमूद करा. विषय तुमचा इथं व्यवस्थित तुम्ही उत्तर लिहिलं तर तुमच्या लक्षात येऊन जाईल. पुढे येईल अंतर्गाभ्याबद्दल सेम पाच हजार एकशे पन्नास पासून तुमचं सहा हजार तीनशे एकाहत्तर किलोमीटर पर्यंत तुमचा अंतर्गाभा आहे, त्याला पृथ्वीचं केंद्र म्हणतो आपण. बघा याची घनस्थिती आहे सुमारे, बघा घनता किती दिली आहे, जसं सांगितलं जसं खोलवर जाऊ तसं तसं तुम्हाला टेम्परेचर वाढणार आहे, तुमची घनता वाढणार आहे, हे पण मुद्दा लक्षात ठेवा. यामध्ये लोह आणि निकेल, बघा लोह आणि निकेल, निकेल आणि फेरस म्हणून याला निफे सुद्धा म्हणतात, इथे दिले बघा याला निफे म्हणतात, अंडरलाईन करा, सोडून द्या. तापमान साधारणपणे सूर्याच्या पृष्ठीय तापमाना इतकं असतं, म्हणजे पाच हजार पाचशे पाच हजार पाचशे अंश सेल्सिअस एवढं तापमान याचं असू शकतं. एवढे मुद्दे आपण याच्यामध्ये लिहिले. तर एकंदरीत हे आहे अंतरंग पृथ्वीचं. जेवढे मुद्दे आपण इथं डिस्कस केले ते सगळे मुद्दे जर तुम्ही त्या डायग्राम मध्ये जर टाकू शकत असाल व्यवस्थित समजण्यासारखं, डायग्राम अजिबात किचकट करायची नाही. जर एवढं लिहून एका डायग्राम मध्ये करत असाल तर तुम्हाला डायग्राम वरती सगळे पूर्ण मार्क्स मिळू शकतात, हे लक्षात ठेवा. कन्क्लुजन मध्ये काय लिहा, हे पृथ्वीचं जे अंतरंग आहे त्या अंतरंगामध्ये विविध खनिजांपासून बनलेलं आहे. ओके, त्याची घनता जसं आतपर्यंत जाऊ तस तशी वाढत असते, हा सुद्धा मुद्दा तुम्ही कन्क्लुजन मध्ये लिहिला तरी चालेल. आणि या विविध खनिजांच्या स्तरामुळे स्तरामुळे काय होतं, त्याचे वेगवेगळ्या स्तरांमध्ये विभागणी झालेली तुमच्या लक्षात येऊन जाते. उत्तर तुमचं फायनल होऊन जाईल, तुमच्या कन्क्लुजन सोबत उत्तराला फुल स्टॉप करा.
तुमचा आन्सर कंप्लीट होऊन जाईल, फुल मार्क्स तुम्हाला या प्रश्नाचे मिळून जातील. बघा, अशाच प्रकारे जर तुम्हाला आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही आवर्जून Sarvodaya अकॅडमीचा युट्यूब प्लॅटफॉर्म जॉईन करा, जॉईन करा आणि ही आरंभ सिरीज आवर्जून न चुकता बघा. तुम्हाला जे काही कमेंट्स करायचे असतील तर तुम्ही कमेंट्स करू शकता, तुमचे फीडबॅक देऊ शकता, तुमचे काही अजून काही माग-, मागणी असतील तर त्या सुद्धा तुम्ही मला त्याच्यामध्ये मांडू शकता. स्टडीशी निगडीत असाव्यात त्या. तुमच्या आगामी राज्यसेवेचा जो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे त्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नच्या अनुषंगानेच तुमचे कमेंट्स असल्या पाहिजेत. ओके, चलो ठीक आहे. पुन्हा एकदा कमेंट्स करा, शेअर करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्वाचं, Sarvodaya अकॅडमीचं युट्यूब प्लॅटफॉर्म जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर आवर्जून युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. पुन्हा भेटू पुढच्या आरंभ सिरीजच्या पाचव्या प्रश्नामध्ये. Thank you so much.